आमदार aaditya thackeray यांचे निकटवर्तीय मानले जाणारे suraj chavan यांच्यावर ईडीने अटकेची कारवाई केली आहे. कोरोना काळात मुंबई महानगरपालिकेमधल्या कथित खिचडी घोटाळा प्रकरणी ईडीने suraj chavan यांना अटक केली आहे. त्यानंतर न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने suraj chavan यांना बावीस जानेवारीपर्यंत ईडी कोठडी सुनावली आहे. suraj chavan यांनी अनेक कंत्राटदारांना चढ्या दराने कंत्राट मिळवून दिल्याचा आरोप त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. या कारवाईच्या पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी पोस्ट करत आपला संताप व्यक्त केलाय. आपल्या पोस्टमध्ये aaditya thackeray म्हणतात की लोकशाही संपवून आपल्या राज्यात मिंध्यांची टोळी हुकुमशाही आणण्याचा प्रयत्न करीत आहे. जेवढी घाबरट आणि पोकळ राजवट तेवढी जास्त त्यांची मस्ती आणि एजन्सीचा वापर, अशीच ही मिंधे राजवट. मिंधेंसारखा निर्लज्जपणे झुकत नाही म्हणूनच सूरजला सतावलं जात आहे. भाजप आणि मिंधेंमध्ये सामील झाले नाहीत कारण ते देशभक्त आहेत, नाहीतर प्रत्येक भ्रष्ट राजकारण्यांप्रमाणेच मिंधे राजवटीत मंत्री झाले असते. स्वाभिमान, हिंमत, ताकद आणि स्वच्छ मन सच्चा दिलाचा सूरज आहे. आम्ही सगळे सत्यासाठी लढत राहू. लोकशाही, सत्य, संविधान यासाठी आमचा लढा आहे आणि आम्ही जिंकणारच. महाराष्ट्र पाहत आहे, जग पाहत आहे, अशी पोस्ट आदित्य ठाकरेंनी केली आहे. लोकशाही, सत्य, संविधान यासाठी आमचा लढा आहे आणि आम्ही जिंकणारच, अशा शब्दात आदित्य ठाकरेंनी suraj chavan यांच्या अटकेनंतर ट्विट करून एकनाथ शिंदेंना लक्ष्य केलंय. कोरोना काळात वाटप करण्यासाठीच्या खिचडीचा दर्जा आणि त्याचं प्रमाण घटवून या संदर्भात मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा दावा ईडीकडून करण्यात आलाय. मुख्यमंत्री eknath shinde यांनी आदित्य राजाच्या कृपेने कंत्राटांचा पाऊस पडला असं म्हणत आपल्या विधानसभेतल्या भाषणात याच प्रकरणाकडे बोट दाखवल्याचं म्हटलं जात होतं. त्यानंतर हे प्रकरण अधिकच चर्चेत आलं होतं. या घोटाळ्यामध्ये suraj chavan यांचा संबंध असल्याचा संशय ईडीला आहे. त्याच पार्श्वभूमीवर अटकेची कारवाई करण्यात आल्याचं समजतंय. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.